तर ही बघा आमची श्रीजा. हे बघा गाय, इथे फुल धमाल आहे आज. बोला की. हे बघा. हे गायज, कसे आहेत सगळे? आनंदात ना? आनंदातच राहिले पाहिजे. तर आजचा व्लॉग खूप स्पेशल आहे, खूप छान आहे. हा बघा, हा जागो आगाव आणि तो बघा, तो आमचा निरेक बघा कसा बसलेला आहे माग. हे बघा, ह्यो आमचा निरेक आहे. आणि तर आज खूप धमाल आहे, मस्ती आहे, एन्जॉयमेंट आहे. तर असेच आमच्या बरोबर राहा, ठीक आहे? चलूया पुढे. तर ही बघा आमची श्रीजा तयार झालेली आहे फिरायला जायला.
फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस. फ्लाइंग किस दे.
ए श्रीजा, बाय.
बर, बाय कर, बाय.
हाय हाय. <laughs> तर अशा प्रकारे सगळे एन्जॉयमेंट मध्ये आहेत सध्या, निघायच्या तयारीत आहेत फिरायला जायला. हे माझा भाऊ जो आज अं, सारथीचं काम करणार आहे आमच्या गाडीच्या. <laughs> तर चला भेटूया पुढे. हे बघा गाय, इथे फुल धमाल आहे आज. आज सुट्टी नॉट, एवढी मस्त एन्जॉयमेंट, सगळं प्लॅनिंग केलेलं आहे जबरदस्त. हे बघा, इथं आमचा प्रतू पण नटलाय चांगलाच, एन्जॉयमेंट आहे.
टोटल सहा का सात अशा बाटल्या घेतल्यात, मरिंडा, स्प्राईट, असे वेगवेगळे कोल्ड्रिंक. आता ब्रँडिंग करत नाही म्हणून एक साईड दाखवतो तुम्हाला. इकडं पण अजून आहेत, सगळे बर्फात ठेवलेत म्हणजे सगळे गार राहतील. आणि ही एक बाटली तेवढी मावत नव्हती, पण नंतर आता हा जेव्हा एक कुठली तरी बाटली संपेल ना, ती काढायची आणि त्याच्या जागी ही रिप्लेस करणार आणि सगळे टोटल गार होतात सगळे.
मॅनेजमेंट काहीतरी करणार आहे आम्ही. हे बघा, अशा पद्धतीने चाललंय मस्त पैकी एन्जॉयमेंट. चला तर आता गाडीची पूजा करायची आहे, भेटूया पुढे. तर अशा तऱ्हेने गाडीची पूजा चालू आहे, लिंबू बिंबू ठेवायचं चालू आहे आणि गाडी आता निघायला तयार आहे. इथे पूजा चालू आहे. पूजा झाली की आम्ही लगेच निघणार आहोत. इथे आमचे भाऊजी लिंबू ठेवून आलेले आहेत गाडीच्या चारी चाकांना. हा आमचा निरेक.
हाय कर, हाय कर,
अरे कहना क्या चाहते हो?
हाय कर ना.
निरेक जरा रुसलेला आहे, मामाने सकाळी सकाळी रागवलेला आहे त्याला, त्यामुळं.
हाय करायचं बाबू.
तर अशा तऱ्हेने पूजा चालू आहे. सगळी तयार झालेली आहेत घरात.
Everybody hi. तर बघा, आमचे पूर्ण परिवार आलेला आहे आणि थोडा येत आहे, तर सगळे एन्जॉय करत आहेत. अं, कोंबडा कोंबडी मिळेना झाल्यात म्हणून आम्ही इकडं तिकडं भटकालोय, गावा गावात फिरालोय आणि अद्याप काय आम्हाला कोंबडा कोंबडी काय भेटलेले नाहीत, तरी त्याच्या शोधात चाललो आहे. मागं पाहू शकता माझ्या सगळीजण चालल्यात आणि आम्हाला या मावशी आहेत, या मावशी म्हटल्यात त्यांच्याकडे आहेत म्हणून आम्ही चाललेलो आहे आता
वाह क्या सीन है।
कोंबडा कोंबडी घ्यायला.
मावशी लय लांब नेतात.
तरी मावशीने आम्हाला इथंच आहे इथंच आहे म्हणून असं दोन किलोमीटर आणलेलं आहे चालत. फोटो काढणार तर मावशी सोडत नसतो आम्ही. मावशी बघा ह्या आम्हाला इथंच आहे इथंच आहे म्हणता म्हणता दोन किलोमीटर आणलेत बघा आम्हाला. मग काय, तर आता पुढं कोंबडा कोंबडी बघतो आम्ही. तर इथं आलेलो आहे आम्ही कोंबडा कोंबडीच्या शोधात, गावरान कोंबडा कोंबडी. हे बघा या बास्केटमध्ये पण आहे.
आता या जागी आम्ही आलोय, इकडं आम्हाला पाहिजे तसं प्युअर जे आपण खडके बोलतो ना कोंबड्या कोंबडी, तिकडे इकडं असं प्युअर कोंबड्या कोंबडी भेटतात. तर या मावशीने सांगितलं एवढं लांब आलो काहीतरी फायदा झाला बाबा, तरी thank you मावशींला. तिकडं आता आम्ही प्युअर कोंबड्या कोंबडी घेऊ असं, आणि तिकडं जाऊन डायरेक्ट शिजवू.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो?
तर हे बघा, आता आम्ही एवढे सगळे कोंबडे कोंबड्या असे टोटल घेतले आहेत. अं, हे किती?
आठ आठ कोंबडं आणि चार कोंबड्या घेतलेल्या आहेत, कारण मेंबर जास्त आहेत आमचे आणि फुल एन्जॉय करायला.
हा, आठ कोंबड्या आणि चार कोंबड्या. हा, लई मेंबर आहेत आमच्याकडे, फुल एन्जॉय. हे असे हे रेडवाले आणि व्हाईटवाले सगळे कोंबडे आहेत आणि ब्लॅकवाले जेवढे आहेत ते सगळे कोंबडे आहेत. आता हे सगळं गाडीत नेणार, गाडीतूनच आता डायरेक्ट तिकडं. तर बघा, आता आम्ही धुपेश्वरकडे वळलो आहे.
इटलाबाईच्या नावानं चांग भलं.
जर तुम्ही आता एवढे वर्ष झाले इथे येतो आपण, प्रत्येक वर्षी असं तिकडे येतो, तर जरा स्टोरी वगैरे सांग ह्याचं काय.
एक हा स्टोरी विरी काय नाही, माझ्या सासूबाईने आम्हाला दाखवलंच नव्हतं मुळात. पण आम्ही जेव्हा ही जत्रा करतो ना सा, तर सगळ्या नातवापर्यंत घेऊन येतो देवाला.
हा, म्हणजे आता जसं आम्ही सगळे फुल Family सोबत जातो.
हा रस्त्यात रस्ते आता जिथं चाललोय ना तिथं पण वन टी आहे बघतो.
आम्ही आमचे जे एक्झॅक्ट प्लेस आहे, एक्झॅक्ट जो आमचा एरिया आहे, तिकडं आम्ही
हा,
दाखव अरे.
एक्झॅक्टली आलो आहे. इकडं पण एक प्रॉब्लेम अशी झाली आहे की तुम्ही बघू शकता, आता माझ्या मागे कचरा वगैरे लय झालाय आता.
मी कचरा दिसतो का तुला?
हा, नाही, ते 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 एक्सेप्टेड केस आहे, पण इकडं बघितलं तर थांबा दोन सेकंड, तुम्हाला दाखवतो. हे आमची ठरलीप्रमाणेची जागा आहे, इकडे बघा.
देखा आपने लापरवाही का नतीजा।
तर इथे मंदिराचे बांधकाम चालू आहे, पाहू शकता आपण. सर्व Family इथे समोर पोहोचलेली आहे.
आयुष बघा, केस नाही तरी काय पण स्टाईल करायची आपण.
हे घाप, एवढे केस वाढवले ते बघ.
हा.
ते प्रत्येक जागी एक असं मॅजिक टाईप नसतं का, तसं तसं इकडे पण आहे. आता या मंदिरात ना पूर्ण सगळी घामाच्या धारा सुटल्या, लई गरम व्हायला लागलं. पण या मंदिराच्या दगडाला जर तुम्ही असा हात लावला ना, फुल असं पूर्ण थंड आहे.
ठेवले तर पुन्हा पोरांनी दैवत दिलं का? हो दिला. हो दिला. फुलाचं.
हे बघा, असं ही खोल दरी आहे इथे. इथं सगळा परिवार फोटोशूट करत आहे.
आम्हाला पण घ्या व्हिडिओ मध्ये.
ए श्रीजा,
होय की, करायला पाहिजे की.
म्हणून प्रॅक्टिस करायला जरा. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय.
हाय.
आई. मामा,
ए मम्मा, आणि ह्याला विसरला का काय?
ए आई, घे. थांब जरा, फोटो काढून दे.
एक मिनिट, एक पोर्ट्रेट मध्ये थांबा हो.
अरे घ्या केला पण विसरला वाटतं याला. हो, मला मारायला ते.
तर इथे पाहू शकता, इथं जळणाची लाकडं हुडकायला आम्ही शोध मोहीम चालू आहे इथे, कारण लाकडं भेटना झाले. सगळीजण लाकडं हुडकत हुडकत हे चढ चढत आहेत.
सगळ्यात मोठं मी शोधलंय.
हा, हे न शोधलंय. चला.
तर बघा आता सगळीकडं स्वयंपाकाची तयारी लागली आहे. इकडं टोटल तीन ग्रुप्स. तिकडं पप्पा बघा मस्तपैकी आराम करतायत. इकडे जेवण सगळे लेडीज लोक कामाला लागलेत. इकडं काही लोक बसलेत, तिकडं काही लोक बसलेत. आणि आता आम्ही जाणार आहेत थोड्या वेळाने तिकडे क्रिकेट खेळायला. तिकडे त्या साईडला ग्राउंड टाईप आहे काहीतरी, तिकडं मग आम्ही क्रिकेट खेळू. इथं लहान मुलं वगैरे खेळण्यासाठी इकडं खूप चांगली जागा आहे. खरं तर आम्ही त्या साईडला खाली जात होतो आधी, पण येतो येतो तिकडं खाली जात होतो आम्ही आधी जेवण बनवायला, पण काय तिकडं काय सगळे असे उतारे वगैरे टाकलेत, म्हणजे ते ब्लॅक मॅजिक काहीतरी करत असतात त्यांनी, I don't know.
कशात टाकणार त्या?
But सगळं कचरा वगैरे केलाय, सगळं हे झालंय. म्हणून आम्ही तिकडे न जाता इकडं आलोय वरती. वरच्या साईडला पण खूप चांगलं असं निसर्गरम्य वातावरण आहे. इकडं सगळं आम्ही आमचं सामान ठेवलंय वगैरे. तिकडं चुली वगैरे आता सध्या आम्ही म्हणजे स्वतःच चुली वगैरे तयार केलेत, दगडं वगैरे रचून. मग आता लाकडं आणायला गेलो एवढे सगळे. आता हे मटण जेव्हा कापायला गेलो होतो आम्ही, हां तेच चिकन मटण काय ते कोंबड्या कापायला गेलो होतो, तेव्हा हे इकडं सगळे रोडमध्ये जेवढे काही लाकडं वगैरे येतील ते उचलून घेऊन आलो, कारण लाकडांचा त्रास असतो इथं.
हे पाणी उकळाले ते मोठ्या लाकडात
इकडं श्रीजा काय ग?
फ्रँकीज द्या.
ते डब्यात पाणी काढूया.
आई आई आईकडे जायचं.
हो ठीक आहे, आता मी तिकडं जातो, फिरून येतो जरा, कारण तिकडं तर काय मोबाईल देऊ शकत नाही, पप्पांपाशी मोबाईल ठेवायला लागेल. तर का ओके, तर पुढचं दाखवतो मी तुम्हाला.
काय काय कुठं कुठं काय आहे? आ खेळायला? हा.
जीवन भर तेरे लिए मैं गाऊं, तेरे लिए मैं गाऊं.
बदला ये मौसम, लगे प्यारा जग सारा, छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा.
मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदला ये मौसम, लगे प्यारा जग सारा.
इथं असे करवंदे जांभळं विकायला बसलेले आहेत. हे मंदिर आहे.
इकडे एक माकड बसलेला आहे, पाहू शकता.
आता हे बघा, दादा आणि पप्पा जाते पुढे पाणी घेऊन. आणि इथला एकदा व्ह्यू बघा तुम्ही, कसलं भारी आहे. ते मागं एक मंदिर आहे ते, आणि इथं एक मंदिर आहे हे वालं. नंतर हे बघा, सगळं आम्ही खातोय. पप्पा बघा.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, नहीं।
तर हे पहा इथे आता हे सत्यम थोडस ताट ठेव की रे, दिसायला तर पाहिजे ताटात. हा यानं संपवलेलं आहे सगळं, सॉरी. इथे बघा, इथे जेवायला आहेत अजून. तर
कांदा खाऊ, नुसता कांदा खाऊ.
ए जेवण कसं झालं रे? छान असं जेवण झालेलं आहे आणि भरपूर जेवलेले आहेत सगळे, पोट भरून जेवलेले आहेत. लखन काय देऊ दे का रे?
ते कसं झालं माहितीये का, पूजा दिदी नाही आहेत ना म्हणून ते कमी जेवायला लागले. आता उपवास सोडलेत त्यांनी, माहितीये?
होय काय?
मग अशी जरा फक्त वडापाव खाल्लेले मगाशी, चिप्स वगैरे,
उपास धरला होता पूजेच्या नावाचा आणि लक्ष्मीसाठी आता जेवायला लागले.
आणि आता जरा चिकन खाऊन सोडले.
तर हे पहा, घरातल्या लेडीज सर्वात शेवटी जेवत आहेत आणि मस्त असं जेवण ह्यांनी सगळ्यांनी तयार केलेलं जेवण आहे आणि खूप छान जेवण झालेलं आहे. तर अशा प्रकारे आमची प्रत्येक वर्षाची यात्रा असते. तर ते कसं झालं जेवण? मी केलंय.
Thank you.
हम्म. तर हे बघा, स्वातीने रस्सा पण संपवलेला आहे आणि सुक्कं पण संपवलेला आहे. चपात्या खा म्हटलं तर तिनं चपात्या खाल्लेल्या नाहीत. तर अशा तऱ्हेने स्वाती पण पोट भरून जेवत आहे, है ना?
होय, भात पण संपवलाय का?
हा, भात कल्याणीने संपवलेला आहे, त्यामुळं त्यामुळे मी परत शिजायला ठेवलेला आहे तिथे.
भात तर एवढाच राहिलाय. मी अजून चपातीच खायला.
या पातेल्यात बघा अजून भात शिजत आहे. हे बघा इथं जंगलात माकडं. तर हे बघा या माकडाला इथं बाळ आहे, बारकं बाळ.
आणि दाखव दाखव. हे तुम्हाला पाहिजे का अजून? कुणाला पाणी हात धुवायला धुवायला?
बाळ बघा त्याचं लहान.
या जंगलात अशा तऱ्हेने सगळा परिवार आमचा सगळं जेवण बिवून सगळ्यांचं मस्त झालेलं आहे. आता आम्ही निघत आहे, परतीचा प्रवास आता चालू करणार आहे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं कर.
तर आम्ही आता कोल्हापुरात आलेलो आहे. आमची यात्रा संपलेली आहे आणि घरापाशी पोहोचणार आहोत दहा मिनिटात. पाहू शकता.
तर बघा मित्रांनो, आता आम्ही घरी आलोय. खूप दमलोय, खूप खूप कष्ट करायचे आहेत अजून तरी. सामान सगळं उतरायचंय तिकडं मागणं. आता कुठून जाऊ, जागा पण नाही इकडून. आता गाडी पुढं हलवायला लागेल तेव्हाच मागं जाता येईल. सगळं बाकीचं सामान जे आतून आणलंय ते इकडं ठेवलंय. तर जातो काय सामान, बट ठीक आहे, आजसाठी एवढंच. जेव्हा जेव्हा आम्ही कुठं जात असो किंवा डेली व्लॉग्स काय असेल तुम्ही बघत जावा. ओके, तर बाय, जय शिवराया.
भाई मजा आया.